Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa twenty four news. Vanchit Bahujan आघाडीच्या प्रयत्नाला यश. मौजे कालटण नंबर एक गावातील गेली वीस पंचवीस वर्षापासून गावात राहणाऱ्या दलित, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय बहुजन समाजातील लोकांना गावचे रहिवासी, गावचे रेशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड असताना देखील राहण्यासाठी हक्काची जागा नव्हती, स्वतःचे हक्काचे घर नव्हते. अनेक जणांना घरकुल मंजूर असताना देखील जागेअभावी घरकुल बांधता येत नाही. ग्रामपंचायतीला वारंवार मागणी करूनही, विनंती अर्ज करून, ग्रामसभेत ठराव मांडून त्यांना जागा मिळत नव्हती. अखेर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते प्रमोद भाऊ चव्हाण व सिद्धार्थ साळवी यांनी हस्तक्षेप करत त्यांना जागा का देत नाही, याची गरज फक्त मतदानापुरती आहे का, याचा जाब विचारला आणि सदर प्रकरणात तात्काळ न्याय द्यावा, अन्यथा वंचित वंचितांना पीडितांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या इशाऱ्याची गंभीर दखल घेत ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ कारवाई करून गावातील लोकांना जागा उपलब्ध करून देऊ असे तोंडी आश्वासन दिले. त्यापैकी राम बबन भैलुमे यांना जागा दे देण्यात आली. उर्वरित लोकांनासुद्धा लवकरच जागा उपलब्ध करून देऊ असे सांगण्यात आले. आज पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर भैलुमे कुटुंबियांचा गृहप्रवेश कार्यक्रम बौद्ध पद्धतीने बौद्धाचार्य नरहरिभाऊ चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गृहप्रवेशाच्या शुभेच्छा देताना वंचित बहुजन आघाडीचे प्रमोद भाऊ चव्हाण म्हणाले की, आपल्या हक्काचे घर असावे अशी प्रत्येक माणसाची इच्छा असते, कारण माणसाच्या मूलभूत अन्न, वस्त्र, निवारा गरजापैकी एक निवारा ही गरज आहे. त्यासाठी माणूस आयुष्यभर झगडत असतो, काबाड कष्ट करत असतो, पै पै जमवून कुटुंबासाठी निवारा उभा करण्याची स्वप्न पाहत असतो. आज भैलुमे यांनी देखील आपल्या कुटुंबासाठी छोटे का होईना पण स्वतःचे हक्काचे घर बांधले. त्यांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून हीच आपली शिदोरी असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी त्यांना मदत करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत प्रशासनाचे सहकार्य केल्याबद्दल आभार मानून उर्वरित लोकांनाही लवकरात लवकर न्याय देऊन त्यांना हक्काचे घर बांधण्यासाठी जागा देण्यासाठी सहकार्य करावे. आम्ही देखील लोकहिताच्या कामात आपणास सहकार्य करू असेही ते म्हणाले.
आपण ज्या समाजात गावात राहतो त्या गा समाजाचे गावचे आपण काहीतरी देणं लागतो, अशा प्रकारची भावना मनात ठेवून प्रत्येक जाती धर्माच्या गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, शोषित, वंचित सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या अडीअडचणीच्या काळात खांद्याला खांदा लावून काम करून त्यांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून काम करणार असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. आपणही वंचित बहुजन आघाडीच्या मध्ये सामील होऊन गोरगरिबांना, शोषित वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांना साथ द्यावी असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे इंदापूर तालुका संपर्क प्रमुख सिद्धार्थ साळवे, ज्येष्ठ मार्गदर्शक नरहरिभाऊ चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते सुरेश अंकल चव्हाण, समीर मखरे, आनंद साळवे, किसन भैलुमे, बाळू भैलुमे, बबन भैलुमे, मनोज भैलुमे, राम भैलुमे, महेश गायकवाड, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालन नरहरिभाऊ चव्हाण तर आभार राम भैलुमे यांनी मानले. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.